बरं वाटतंय, आनंदाची गोष्ट आहे.
हा.
आणि आज मराठी हा मोठा मुद्दा आहे, पण आम्हाला असं वाटतं की स्वतःहून ते येऊन हजर राहणं गरजेचं आहे.
दोन्ही ठाकरे बंधूंशी तुमचे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत.
पूर्ण ठाकरे फॅमिली.
हा, हा. भरत सर, पण गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर मराठीच्या संदर्भात अनेक मुद्दे गाजतात आहे, अपमानास्पद काही गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत.
चुकीची आहे ना, आपल्याच राज्यात राहून आपले आपणच अपमानित होतोय, केवढी चुकीची गोष्ट आहे ती व्हायला.
काल एक गृहस्थ तर म्हणतात की मी तीस वर्ष मुंबईत आहे, पण मी अ, कुठल्याही पद्धतीने आता मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा.
मराठी बोलणार नाही म्हणून.
मला वाटतं तीस वर्ष संपत आहेत का त्यांचे? <laughs> बघू, असं काय प्रत्येक जण आपापलं मत व्यक्त करतोय. मला असं वाटतं की मराठी माणसाने जागा व्हायला हवं, मराठीपणा जपायला हवं. मी असं म्हणतो की आपण हिंदू हिंदीच्या विरोधात आहोत.
हं.
हिंदी पण चांगलेच आहे, पण सक्तीची नासवी ह्याच गोष्टीवर आपण होतो. आणि अं, मराठी काय लाज का वाटतं? इथे येऊन धंदा करते, इथे व्यवसाय करते तुम्ही, तर मराठी बोलायची लाज कसली आहे तुम्हाला?
हं.
परंतु
मग अभिमानाने सांगता का तीस वर्ष मी इथं राहतोय?
बरोबर.
भरत जाधवजी, पण मीरा भाईंदरच्या घटनेमध्ये दुकानं बंद करून लोकांना वेठीस धरण्यापर्यंत ही ही सम- या समाजाची मंडळी जातात, हे कितपत योग्य आहे? कारण की या या- या इथची जमीन, इथचा पैसा सगळा वापरून हे श्रीमंत झालेले आहेत.
चुकीचं आहे ना. काय इथेच तुम्ही डेव्हलप करताय, स्वतःचा बिझनेस करताय, तर निदान अं, तुम्ही मराठी माणसांवर राज्य करताय, तर त्यांनाच लांब करताय, तर चुकीची गोष्ट आहे. आणि आणि मला मी निषेध व्यक्त करतो.
परंतु
बरं सर, या दोन्ही ठाकरेंनी असंच एकत्र राहावं का पुढे?
राहिलं तर चांगली गोष्ट आहे.
ठीक, thank you.